विवाहितेची प्रेमसंबंध असल्याच्या कारणातून तिच्या घरच्यांनी प्रियकराची हत्या केल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. प्रियकराला मेजवानीसाठी बोलावून त्याची हत्या केली. विवाहित तरुणाला प्रेम प्रकरणातून पाहुण्याच्या घरी जेवणाच्या बहाण्यानं बोलावून घेत त्याचा खून करून मृतदेह महामार्गावर फेकून दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. धाराशिव जिल्ह्यात ही घटना घडली असून हत्या झालेला तरुण हा बीड जिल्ह्यातील साळेगाव येथील आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की केज तालुक्यातील साळेगाव येथील एक तरुण मुस्तकीन जब्बार शेख हा धाराशिव जिल्ह्यातील मोहा तालुका कळंब इथं एका मस्जिदमध्ये धार्मिक शिक्षण देण्याचं काम करत आहे. मुस्तकीन शेख याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा व एक मुलगी आहे, परंतु त्याची पत्नी व त्याचे आपापसात पटत नसल्यानं ते दोघे विभक्त राहत होते. दरम्यान मुस्तकीन शेख याचे पुणे इथं मूळची बीड जिल्ह्यातील पिंपळनेर येथील असलेल्या एका विवाहित महिलेसोबत ओळख झाली आणि त्या दोघांचे प्रेमसंबंध जुळले. मात्र त्यांचे हे संबंध त्या महिलेचे वडील आणि भाऊ यांना मान्य नव्हतं. याबाबत दोघांच्याही घरच्यांनी त्यांना समजावून सांगितले, मात्र त्यांनी त्यांचं ऐकलं नाही. दरम्यान मुस्तकीन शेख यानं त्याच्या आई वडिलांना ते दोघे लग्न करणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे या महिलेचे वडील सरदार शेख व भाऊ अकबर शेख यांनी मुस्तकीन शेख याला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली असल्याचं त्यानं त्याच्या वडिलांना सांगितले होते. त्यानंतर त्या महिलेचे वडील सरदार शेख, भाऊ अकबर शेख व दुसरा भाऊ त्याचा मेहुणा या चौघांनी दोन फेब्रुवारीला रात्री बारा वाजता मुस्तकीन शेख याचा खून करून त्याचा मृतदेह धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जाणाऱ्या महामार्गावर फेकून अपघात घडल्याचा बनाव केला. मृत मुस्तकीन शेख यांच्या खून प्रकरणी त्याचे वडील जब्बार शेख यांच्या तक्रारीवरून वाशी पोलीस ठाण्यात सरदार शेख, त्याचा मुलगा अकबर शेख व दुसरा मुलगा आणि त्यांच्या मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक रमेश घुले तपास करत आहेत.